नमस्कार, स्वागत आहे तुमचं पुणेरी व्यक्तीच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. आज आपण बघणार आहोत पुण्यातील अखिल मंडई गणपती यांचा देखावा. आपण जर बघितलं तर शिवमंदिरं ही काळ्या पाषाणात कोरलेली असतात. अखिल मंडई मित्रमंडळाने आपला देखावा अगदी हुबेहूब तसा दिसावा यासाठी त्यांनी काळ्या पाषाणासारखा अनुभव यावा म्हणून दगडाच्या रंग बाप्पाच्या मूर्तीपाशी बनवलेली शंकराची पिंड आणि खांब हेही अगदी काळ्या पाषाणातील आहे असंच वाटतं. बाप्पाच्या मूर्तीपाशी असलेले हत्ती हे गणरायाला नमन करतात असा भास होतो. योग्य प्रकारची प्रकाशरचना केल्यामुळे हा देखावा अजूनच खुलून येतो.
मंडई नेहमी वेगवेगळ्या प्रकारचे देखावे करत असतं आणि हे देखावे बघण्यासाठी परराज्यातून तसेच पुण्याच्या बाहेरहून बरेच गणेश भक्त ganpati बघण्यासाठी येत असतात. शारदा गजानन यांची मूर्ती देखाव्याचं सौंदर्य अजूनच वाढवते. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे तुम्ही कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा.